असा एक संयुक्तिक मेळ या ग्रीन अँड क्री माध्यमातून घातला जात आहे माझी आपल्या संस्थांच्या वतीने नम्रपणे विनंती आहे की आपल्याला भविष्य कालावधीमध्ये दोन ते ती तीन गोष्टी आवश्यक करायच्या ला कराव्याच लागणार एक की आपल्या संस्थांचा जो खर्च आहे तो खर्च अशा माध्यमातून व्हावं की त्या खर्चाची परतफेड या भूमीमध्ये जन्मलेल्या माणसाच्या उपजीविकेचं साधन व्हावं एवढं आपल्याला करायचं आपण आता एक हॉस्पिटल बांधायचा निर्णय घेतो बांधू शकतात काय अडचण पण ती आज शिर्डीकरांची गरज नाही आज शिर्डीकरांची गरज आहे की आपण हा विचार केला पाहिजे की जसं आपण एवढा मोठा दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं तसंच एक कोचिंग सेंटर अकरावी आणि बारावीची जेणे की एंट्रन्सच्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपला प्रत्येक मुलगा हा कुठंतरी एमपीएससी पास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून कोचिंग सेंटर फक्त आणि फक्त शिर्डी आणि पंचकुशीसाठी आपण उघडलो आपण दवाखाना उघडला पण त्याच्यामध्ये फक्त पंचवीस टक्के स्थानिक लोक लाभ घेतात आणि पंच्याहत्तर टक्के बाहेरचे लोक ठीक आहे त्यांना आजार बळा होण्यामध्ये साहित्य मिळतं आपली काही अडचण नाही पण त्यांनी ना शिर्डी ग्रामस्थांचं जीवनमान बदलतं ना स्थानिकांना काही रोजगाराची संधी किंबोना रोजगाराचा काय फायदा आहे संस्थांचा उद्देश भक्तांचा काळजी घेणं आणि त्याचबरोबर शिर्डीची अर्थव्यवस्था बळकट करणे आणि ज्यामुळे ही शिर्डी सुरक्षित आहे या ग्रामस्थांचं मुलांचं उज्ज्वल भविष्य आपल्याला घडवायचं आहे यासाठी आपण काम केलं पाहिजे या बाकी सगळ्या गोष्टी रस्तालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले पंचवीस रुपये केलं पाहिजे खरंच पेड केलं पाहिजे तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा अख्खा देश इथं येऊन फुकट लवत भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले हे योग्य नाही संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत कशासाठी करत आहोत तुम्ही चांगलं काम करता यावर काही थोमत नाही पण निर्णय घेता विकास आता आपण एवढ्या दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं का आपण त्याला दर्जेदार शिक्षक देऊ शकत नाही तू शिक्षक आले पाहिजे पगाराला खर्च उद्या पण बारावी पास झालेला मुलगा एकदम उत्कृष्ट इंग्लिश बोलता आलं पाहिजे अशा पद्धतीने शिक्षण सुविधा उपलब्ध झाली पाहिजे काय उतरू नये बिल्डिंगवर खर्च आहे स्क्रीनवर खर्च आहे वर खर्च आहे स्विमिंग वर खर्च आहे शिक्षकांवर नाही गुणवत्तेवर खर्च करा झाडाखाली शिकवा पण शिकवणारा दीड लाख रुपये मागतो त्याला द्या पण तरच मुलं घडतील अन्यथा अन्यथा जे आपण पाहत आलेलो आहोत ते तसंच चालतं तुम्ही बिंदास निर्णय घ्या कोण काही करत नाही हे सगळे सेटिंग मध्ये आम्ही लोक कोण असं कोणी कौन आंदोलन करणार कधी आपण आज विरोध नाही जेव्हा जेव्हा मुद्दा आमच्या मुलांच्या भविष्यात असेल शिर्डी मधला कोणीही माणूस कुठल्याही पक्षाचा माणूस तुम्हाला विरोध करणार नाही माझी आपल्याला हात जोडून विनंती की जी आपण मराठी मीडियम शाळा चालवतायत त्याला सीबीएसई मीडियम जी मुलींची शाळा आहे ती कंपल्सरी सीबीएसई मीडियम मध्ये कन्वर्ट इंग्लिश मिडियम मध्ये कन्व्हर्ट झाली पाहिजे आणि सीबीएसईच शिक्षण या शिर्डीच्या गौरगरीब मुलांना मोफत झालं पाहिजे हे आपली संकल्पना दुर्दैवाने अनेक गोष्टी सगळ्या कारण की हे उद्या जाऊन जर सुशिक्षित झाले नाही तर वेळ येणार नाही की हे जेव्हा मतदार होतील तेव्हा एखादा चेन अंगठ्या आणि हे मला एखादा आमदार व्हायला बसला जेव्हा माणूस शिकेल तेव्हा तो त्याच्या ते भविष्याचा निर्णय करू शकेल आणि योग्य तो माणूस निवडून देऊ शकेल ही संकल्पना तरच शिर्दी सुरक्षित राहील पण गाडेकर साहेब हा विचार तुम्ही मी आपल्या <laughs> माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची उपस्थितीत शिर्डीच्या आपल्या झिरो मध्ये एक मिटिंग लावू आणि त्यामध्ये फक्त शिर्डीचा विकास आणि संस्थांचा पैसा शिर्डीच्या विकासासाठी खर्च झाला पाहिजे <laughs> हॉस्पिटल हे बाकी रस्ते हे नंतर बांधव पहिले स्टेडियम आलं पाहिजे पहिले मुलांचा शैक्षणिक दर्जा उंचवला पाहिजे पहिले यांचं शिक्षण समृद्ध करा इंग्लिश शिकवणार इंग्लिश येत नाही काय उपयोग इंग्लिश वाला मराठी इंग्लिश सुपूर म्हणजे इंग्लिश चालू ओपन पान नंबर कसं होणार परत विनंती की कृपया करून प्रसादालयामध्ये मोफत जेवण हे आपण बंद करावं ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे आणि ग्रामस्थांसमेंट मीटिंग घेऊन निश्चित आम्हाला आंदोलन करायची वेळ आली तरी आम्ही करणार कारण की हा जो पैसा चाललाय हा पैसा जेवणासाठी न जात कारण की था था। तो कोणी गरीब नाही दहा रुपये जेवण प्रत्येक जण खाऊ शकतो तर त्या पैसे जे अन्नदानामध्ये जातात दहा रुपये त्याला अन्नदानातला पैसा आमच्या मुलींच्या मुलांच्या आणि मुलींच्या भविष्यासाठी तुम्ही खर्च करा हीच आमची मागणी या पलीकडे आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा नाही